नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे Sankalp Academy या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्याला विभाज्यतेच्या कसोट्यावरील काही महत्त्वाची उदाहरणे घ्यायचे. तर बाळांनो, जे घेण्या अगोदर तुमच्यापैकी चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून टाका, लाईक करा व शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू आजच्या. आता या ठिकाणी पहिला प्रश्न बघा तुमच्यासाठी, दोनने निशेष भाग जाणारी खालीलपैकी संख्या कोणती? बावड्या, तुला माहिती आहे दोनची कसोटी काय येतं? ज्या संख्येच्या शेवटून 0, 2, 4, 6, 8 असतात अशा संख्येला दोनने भाग जातो, बरोबर का? मग पायवर बाळा, याच्यात शेवटून काय पाहिजे? शेवटून 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असेल तर त्याला कितीने भाग जातो? दोनने भाग जातो. मग आता अशी संख्या शोधा बरं, कोणती आहे? हा 3210, म्हणजेच काय बाळांनो, शेवटचं ऑप्शन 4 नंबरचं आहे काय? 3210. समजलं का? कसोटी शिकवलेलं मी तुम्हाला पहिले. ओके, चला आता आपण समोरचा प्रश्न पाहू. खालीलपैकी कोणत्या संख्येला तीनने निशेष भाग जातो? भावड्या, मी तुम्हाला तीनची कसोटी काय सांगितलेली आहे? ज्या संख्येच्या अंकांची बेरीज जर कधी तीनच्या पटीत असेल ना, त्या संख्येला तीनने भाग जातो, बरोबर का? पाय बरं मग आता त्या संख्येच्या अंकांची बेरीज तीनच्या पटीत आहे का? पाय बरं, हे चार संख्या बघ, या चार संख्या आहे बघ, 2 आणि 3 5, 5 आणि 4 9, 9 2 11, हे तर येणारच नाही. काऊन येणार रे? त्याची बेरीज ही तीनच्या पटीत आहे का? नाही आहे ना, म्हणजे येणार नाही. 3 आणि 4 7, 7 3 10, 10 2 12. यस, 2 नंबरचा ऑप्शन बरोबर येणार. काऊन येणार? आपली कसोटी काय रे बाळा? ज्या संख्येच्या अंकांची बेरीज ही जर तीनच्या पटीत असेल तर त्या संख्येला तीनने भाग जातो, माहिती ना? ओके, म्हणजे याची बेरीज किती आली बाळा? 12 आली आणि 12 हे तीनच्या पटीत आहे, 3 चौक 12, म्हणजे या संख्येला तीनने भाग जातो. पुढचे ऑप्शन चेक करून घेऊ दादा आपण. 5 आणि 4 9, 9 3 12, 12 2 14, तीनच्या पटीत 14 नाही ना, म्हणजे या बी येणार नाही. 8 2 10, 10 2 12, 12 4 16, हे बी येणार नाही भाऊ. याच्यात येणार फक्त ऑप्शन 2. समजलं का? ठीक आहे, चला पाय समोरचा आता. खालीलपैकी कोणत्या संख्येला 4ने भाग जात नाही? काय बाळा, खालीलपैकी कोणत्या संख्येला 4ने भाग जात नाही? आता ओळखायचं भाऊ, आता तुझी कसोटी बी पाठ पाहिजे.
चारची कसोटी काय रे बाळा? ज्या संख्येचे शेवटचे दोन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर समजा चारने भाग गेला ना, त्या संख्येला, त्या पूर्ण संख्येला चारने भाग जातो, बरोबर का? शेवटचे दोन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला, पाय बरं, शेवटचे दोन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला चारने भाग जात असेल, त्या पूर्ण संख्येला चारने भाग जातो. बाळा पाय बरं, बाळा इकडं पाय, राजा राजा बाळा इकडं पाय, हे बघ बरं, शेवटचे दोन अंक मिळून तयार होणारी संख्या 42 आहे. 42ला चारने भाग चालला का रे? नाही चालला ना, म्हणजे या संख्येला चारने भाग जाणार नाही हो. ऑप्शन नंबर 1 ओके का? आता आपलं उत्तर आलं 1, परंतु हे चेक करून आपण याला जातो काय बरं? यस जातो ना बाळा. 0 भागीला 4 म्हणजे 0 जातो भाग, बरोबर का? याला जातो चारने भाग, याला जातो बघ बरं, शेवटचे दोन अंक मिळून तयार होणार संख्या कोणती आहे? 52 नाही. 52ला चारने भाग जातो का रे बाळा? जातो. 4 1 4, 1 उरला 4 त्रिक 52, 12, 4 त्रिक 12. याला बी जातो बाळा, याला जातो का बाळा? शेवटचे दोन अंक मिळून काय तयार झालं? 0 0, म्हणजे याला भाग जातो बाळा. या तिन्ही संख्येला भाग जातो, पण या संख्येला जातो का रे दाद्या? नाही जात. म्हणून ही संख्या, या संख्येला, ही संख्या आपलं उत्तर येणार आहे बाळा. आपला क्वेश्चन काय होतो? क्वेश्चन काय होता? खालीलपैकी कोणत्या संख्येला चारने भाग जात नाही? मग अशी कोणती संख्या आहे ती? पहिली. ओके बाळा, ठीक आहे, चला समोर पाहू. खालीलपैकी कोणत्या संख्येला 6ने निशेष भाग जातो? भावड्या 6ने निशेष भाग जातो. मी ती कसोटी सांगितलेली तुम्हाला, 6ची कसोटी काय रे? 6ची कसोटी, ज्या समसंख्येला 3ने भाग जातो त्याच संख्येला 6ने पण भाग जातो. घेतलं होतं बाळा? ओके, तर पाय काय तर ज्या समसंख्येला म्हणजे 6ने भाग जाणारी जी संख्या असणार आहे ती समच असणार आहे, बरोबर का? म्हणजे प्रत्येक समसंख्येला 6ने भाग जाणार आहे असं नाही म्हटलं मी. ज्या समसंख्येला 3ने भाग जातो ना त्या संख्येला 6ने भाग जाणार आहे बाळा. पाय बरं, याच्यात तो ही संख्या तर येणारच नाही. कोण रे बाळा? 6ने भाग जाणारी कोणती संख्या असो ती समच असणार, ही विषम संख्या भाऊ. हे बघ रे बाळा, याच्यातून पाहू, ही समसंख्या आहे पण 3ने भाग जातो का बाय? 5 आणि 3 8, 8 आणि 4 12, 12 आणि 2 14. दाद्या 3ची कसोटी काय आहे? ज्या संख्येच्या अंकांची बेरीज 3च्या पटीत आहे ना त्या संख्येला 3ने भाग जातो. याला 3ने भाग जातो का रे बाळा? नाही. सम आहे पण 3 भाग जात नाही म्हणून येणार नाही बाळा. हे बघ बरं, 7 आणि 3 10, 10 2 12, 12 8, 12 8 20. 20ला 3ने भाग जातो का रे? 3च्या पटीत आहे का 20? नाही आहे ना, जी येणार नाही भाऊ. राहिलेलं बाय, राहिलेलं हेच उत्तर येणार आहे ना भाऊ. 5 आणि 3 8, 8 आणि 3 11, 11 आणि 4 15, 15 हे 3च्या पटीत आहे, 3ने भाग जातो आणि ही समसंख्या सुद्धा आहे, म्हणजेच याला 6ने भाग जाणार आहे. ओके बाळांनो, ठीक आहे. बघ रे बाळा आता पुढचं, खालीलपैकी कोणत्या संख्येला 8ने निशेष भाग जात नाही? पार भाऊ काय विषय? खालीलपैकी कोणत्या संख्येला 8ने निशेष भाग जात नाही? भाग जात नाही. बावड्या, आपली कसोटी पाठ पाहिजे, आपल्या पुऱ्या कसोट्या पाठ पाहिजे बाळा. 8ची कसोटी काय पाय? 8ची कसोटी भाऊ, ज्या संख्येचे शेवटचे 3 अंक मिळून, ज्या संख्येचे शेवटचे 3 अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर 8ने भाग केला तर त्या पूर्ण संख्येला 8ने भाग जातो भाऊ. पाय बरं, शेवटचे 3 अंक मिळून दाद्या हे पाय आपल्याला भाग जात नाही म्हणलं, पण मी कसोटी सांगितली, मग तुम्ही त्याच्या अपोजिट घेणार आहे ना भाऊ. 8 नंबर 72, किती राहिले? 8 चौक 32, याला भाग जातो बाळा. 3 0 तरी भाग जातो भाऊ, 8ने भाग जातो. जास्त पुन्हा आणखी माहिती का, हे बघा याला हे 0 आहे ना, 0 भागेला 8 म्हणलं उत्तर बाळा भाग जाणारच आहे ना. ओके का, म्हणजे हे पण येणार आहे बाळा. हे पाय बरं भाऊ, शेवटचे 3 अंक मिळून तयार होणार संख्येला भाग जातो. बघा 8 चौक 32, 8 1 8, या तिन्ही संख्येला 8ने भाग जातो. त्यांचं म्हणणं काय आहे, खालीलपैकी कोणत्या संख्येला 8ने निशेष भाग जात नाही दाद्या, मग ही संख्या येणार आहे, या संख्येला 8ने भाग जाणार नाही. बघ 8 1 8, लहान अंक इथे 0, 8 7 56, किती राहिले रे दाद्या? 2 राहिले ना, बरोबर आहे का? पूर्ण भाग चालला का? नाही चालला ना. ओके का बाळा, समजले बाळांनो आजचे प्रश्न? ठीक आहे, याच्यानंतरचे काही प्रश्न आहे बाळांनो ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ बाळांनो. परंतु आणखीन पण तुम्ही ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, एकदा सबस्क्राईब करून टाका ना बाळा. मला थोडं चांगलं वाटतं तुम्ही सबस्क्राईब केलं तर. एकदा सबस्क्राईब करा, एकदाच करणं आहे फक्त तुम्हाला, दोन दोन वेळाच नाही सबस्क्राईब करणं, एकदाच. ओके, चला आता मग आपण याच्यानंतरचा पुढे घेऊ, पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. धन्यवाद.